कुत्ता भी ना पेशाब करेगा औरंगजेब की पहचान पर, अब जो भगवा लहराएगा पूरे हिंदुस्तान पर.
औरंगजेबची कबर हवी कशाला महाराष्ट्रामध्ये, ज्या औरंगजेबने आमच्या राजाचे हाल हाल करून मारलंय त्यांना. नागपूरमध्ये दंगल पेटली आहे, जाळपोळ चालू झाली आहे नागपूरमध्ये. अक्षरशः दगडफेक पोलिसांवर दोन दोन किलोचा एक एक दगड आता सध्या लाईव्ह चालू आहे. सुप्रियाबाई बोलल्या बोलल्या की एक विकेट पडली, आणखी पुढच्या महिन्यात एक विकेट पडली. आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजना असायलाच हवी. तर मला वाटतं या विधिमंडळामध्ये जो सगळ्यात जास्त गाजणारा विषय आहे तो म्हणजे औरंगजेबची कबर. या विषयावर विधिमंडळामध्ये बराच गदारोळ झालेला आहे सत्ताधारी आणि विरोधी पक्षामध्ये. आणि जेव्हापासून सत्ताधारी पक्षाने सत्ताधारी पक्षाकडे बऱ्याच संघटन संघटनांची मागणी आहे की आर एस एस असेल, म्हणजे हिंदू जागरण समिती असेल, म्हणजे सगळेच जेवढेही हिंदू धर्माचं काम करतात या सर्व संघटना, ते एकबोटे असतील किंवा आपले भिडे गुरुजी असतील, या सगळ्यांचीच मागणी की औरंगजेबची कबर ही उखडून फेकायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या भोसरीचे आमदार आमचे महेशदादा लांडगे यांची तर अगोदर मागणी आहे, महेशदादा लांडगे यांची तर अगोदर मागणी आहे, म्हणजे सगळ्याच सत्ताधारी पक्षाच्या सगळ्याच आमदारांची आहे. अगदी शिंदे साहेबांचे आमदार, शिंदे साहेबांनी सुद्धा समर्थन केलं त्या गोष्टीचं. शिंदे साहेबांचं सुद्धा स्टेटमेंट आहे की औरंगजेबची कबर हवी कशाला महाराष्ट्रामध्ये, ज्या औरंगजेबने आमच्या राजाचे हाल हाल करून मारलंय त्यांना, अतोनात त्यांच्यावर त्यांनी हाल केलेत त्यांचे, अक्षरशः आमच्या आया बहिणींची आबरू लुटली. त्या औरंगजेबला त्याचं काय गरज काय त्याची एवढा मोठा एरिया त्याच्या समाधा समाधीसाठी द्यायला आणि एवढं त्याच्या समाधीचं रक्षण करण्यासाठी. आणि देवाभाऊने त्याच्यावर मला वाटतं आजचं की कालचं स्टेटमेंट आहे ते. त्याच्यानंतर आज बघा नागपूरमध्ये दंगल पेटली आहे, जाळपोळ चालू झाली आहे नागपूरमध्ये. अक्षरशः दगडफेक पोलिसांवर दोन दोन किलोचा एक एक दगड आता सध्या लाईव्ह चालू आहे चॅनलला, सर्व चॅनलला नागपूरचीच घटना आहे. गाड्या जाळल्यात, इतकी भयंकर परिस्थिती आहे. काय चाललंय, काय चाललंय? फक्त औरंगजेबची कबर उकडून फेकायची म्हटलं तर इतका यांनी गदारोळ माजवणं लावला. मला सांगा काय करायचो आम्ही? म्हणजे हे औरंगजेबचे विचार ज्यांना आवडतात अशी संख्या किती प्रमाणामध्ये आहे की ज्यांनी गाड्या जाळणं लावल्या आहेत, ज्यांनी गा जाळपोळ लावली आहे, ज्यांनी गदारोळ माजवणं लावलंय. का तर त्यांना औरंगजेबची कबर हवी आहे, औरंगजेबचे विचार त्यांना आवडतायत. त्यांना अब्दुल कलाम आवडत नाही, पण त्यांना औरंगजेब मात्र आवडतोय.
फार भयंकर परिस्थिती आहे ही. अक्षरशः ते Nagpur पेटवून टाकले हो. झाडांची गाड्यांची जाळपोळ, पोलिसांवर दगडफेक, इतका माजवण लावलंय की बाप रे बाप, विचारायला नको. काय यांना साध्य काय करायचं आणि सिद्ध काय करायचंय? कशासाठी कशासाठी हा अट्टहास या लोकांचा? यांना औरंगजेबची कबर हवी आहे. कोण हा औरंगजेब जो दुसऱ्या देशातनं आमच्या देशावर आलाय? हा परकीय, याने आमच्या देशाची माती केली आहे. याने आमचा छत्रपती शिवरायांचा वंश मिटवण्याचं काम, ज्याच्या हातून वंश मिटला नाहीये छत्रपतींचा, परंतु तो मात्र वाघ होता. परंतु त्याचा तर प्रयत्न होताच ना की त्यांचा वंशच मिटवून टाकायचा. त्याला ते नाही करता आलं, नाही करता आलं ते. छत्रपतींच्या तीन पिढ्या झुंजल्या आहे. अगदी स्त्रियांनी सुद्धा याचा विरोध केलाय, याचा मुकाबला केलाय. इतका क्रूर हा शासक औरंगजेब, आणि त्याचे समर्थक म्हणतायत की औरंगजेब चांगला शासक होता आणि त्याच्या समर्थनासाठी आज दगडफेक होतीये. हे चित्र बदलायला हवं. हिंदूंनो डोळे झाक करू नका, हे चित्र बदलायला हवं. विचार करा. पिंपरी चिंचवडमध्ये मोर्चा काढण्याची किंवा आंदोलन करण्याची काहीच गरज नव्हती. मेट्रो स्टेशनला मेट्रोवर चढून या लोकांना दाखवून काय द्यायचं? मराठ्यांची भांडणं लावली, मराठ्यांची आणि इतर जातींची भांडणं लावून दिलीत. म्हणजे जसं यांची सत्ता स्थापना झाली आणि devendra fadnavis सत्तेत आले, भाजपचं सरकार, होय यांनी पार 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 तमाशाच मांडलाय महाराष्ट्राचा. दाखवून काय द्यायचं यांना? हे खुलेआम समर्थन करतायत, औरंगजेबचं खुलेआम समर्थन करतायत हे लोक. यांना दाखवून काय द्यायचंय? यांना साध्य आणि सिद्ध काय करायचं आहे? त्या औरंगजेबपासून प्रेरणा घ्यावं असं काय आहे त्याच्याकडे? काय हे लोक समर्थन करतायत? कारण यांची सुद्धा विकृत बुद्धी त्याला जुळती मिळते आहे. वाकडे सुवर बाबा माहिती असतील सगळ्यांना. वाकडे सुवर बाबाची तर फार जुळतं मिळत आहे सर्वच काही. तर अशा पद्धतीमध्ये महाराष्ट्र पेटवण्याचं काम पाप हा बाबा करतोय आणि याचे कार्यकर्ते करतायत. आज एक आणखी एक स्टेटमेंट सगळ्यांनी ऐकलं असेल, तर त्याच्यावर खरं तर बोलावं नाही मी, पण मला शांतता लाभतच नाही खरं बाहेर करायला. असं चुकीचे लोक ज्या वेळेला बोलतात ना, त्याचं खंडन करणं किंवा त्यांच्या त्या चुकीच्या वक्तव्याला उत्तर दिल्याशिवाय मला नाही शांतता लाभते. सुप्रियाबाई बोलल्या बोलल्या की एक विकेट पडली आणखी पुढच्या महिन्यात एक विकेट पडणार आहे. म्हणजे तुम्ही प्री प्लॅनिंग करून केलेलं होतं का हे सगळं सुप्रियाबाई? तुम्हाला काय म्हणायचंय? हे सगळं प्लॅनिंग होतं तुमचं? भयंकर परिस्थिती आहे. या लोकांनी महाराष्ट्राची भयंकर परिस्थिती करून ठेवलेली आहे, एवढं लक्षात ठेवा. फार भयंकर परिस्थिती गेलेली आहे. असंच जर चालू राहिलं ना तर कसं होणार? विचार करा, कसं होणार असंच जर चालू राहिलं तर. जनता सुज्ञ आहे. तुम्ही लोकांनी अशा विषयांना खतपाणी देऊ नये मला असं वाटतं. अशा हे जे असे विषय आहेत ना यांचा जमके विरोध केला पाहिजे अगदीच. फार भयंकर परिस्थिती आहे रे बाबा. झोपून चालणार नाही, जागे राहा. कधी येऊन कोण घात करून जाईल सांगता येणार नाही. फक्त कबर काढण्याचा विषय निघाला तर यांनी एवढं पेटवा पेटवी चालू केली. आज Nagpur पेटवलंय, उद्या Sambhaninagar असेल, परवा पुणे असेल, तेरवा मुंबई असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर, म्हणजे सुरुवात त्यांनी नागपूरपासून केली. त्याच्यामुळे सतर्क राहा. तुमच्या आजूबाजूला अशी विकृत असते ना, टेचा पोलीस स्टेशनला सांगा लगेच फोन करून की असं यांचं काहीतरी चाललंय, पिल्लावळे यांची नाही का, ह्यांनी काहीतरी शिजवणं लावलंय, लक्ष ठेवा आणि पोलिसांना मदत करा. कितीतरी पोलिसांची डोकी फुटली आहेत रे त्या नागपूरमध्ये. फार विचित्र आहे. तर चला हरकत नाही, आपण सतर्क राहा. आपल्या आजूबाजूला ही जी पिल्लावळ आहे, आमच्या भोसरीत तर मी म्हणते ना, आता ते काय दादांनी ते केलंय ना, त्याच्यामुळं राग असणार त्यांच्यात. तिथं कुदळवाडीमध्ये तर फार लक्ष ठेवावं लागणार आहे, फार. मी भेटणार आहे उद्या दादाला आणि या विषयावर बोलणार आहे की कुदळवाडीमध्ये स्पेशल लक्ष ठेवा. चला हरकत नाहीये, सतर्क राहा रे बाबांनो. फार फार भयंकर जाळपोळ चालू आहे.